lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडेच पाहणार आहोत. तर वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे जो पार्थ आहे तो शांतपणे बसलेला असतो. तर जी काव्या आहे ती घाईघाई करत असते, कारण तिला पार्थला इंजेक्शन देऊन आलेला असतो, म्हणूनच औषधं द्यायची असतात. त्यासोबतच ती त्याच्यावर चिडते, त्याला म्हणते की तुम्ही अशी काय बघताय माझ्याकडे? तर पार्थ हा हसून फक्त तिच्याकडेच पाहत असतो. त्यासोबतच इकडे जी काव्या आहे ती तर पार्थला औषधं देते आणि म्हणते तुम्ही खरंच एक नंबरचे वेडे आहात, तुम्ही कशावरती हसताय हे त्या तुमचं तुम्हाला पण नाही माहिती, म्हणजे आता नेमकं मी काय बोलू तुम्हाला, असं म्हणून ती त्यांना गोळ्या खायला देते. गोळ्या खाल्ल्यावरती पार्थ आणि जी काव्या आहे ते एकमेकांकडे पाहतात आणि शांत होतात. त्यासोबतच जी काव्या आहे ती तर पार्थला म्हणते की तुम्ही अजिबातच कोणाचंच कसं ऐकत नाही हो, तुम्ही खूप जास्त हट्टी आहात एवढं तुम्ही लक्षात ठेवा. हे ऐकून पार्थ पण थोडासा हे चिडतो आणि म्हणतो की मी हट्टी, तुम्हाला माहिती आहे का लहानपणी मी किती समजूतदार होतो आणि त्यासोबतच मोठ्यापणी आता जीवा हट्टी झाला आहे, असं म्हणून तो असं त्याचं बोलणं जे आहे ते वाक्य संपवतो. दुसरीकडे जेव्हा पार्थ त्याच्या खोलीमध्ये बसलेला असतो तो लगेचच काव्याला विचारतो की तुम्ही त्या आगीमध्ये पडायची गरज होती का? त्यासोबतच काव्या म्हणते की हो ना, आता ह्यापुढे मी कधीच त्या आगी अशा व्यक्तीमध्ये पडणारच नाही, कारण आता मला समजलं आहे त्या गोष्टीचा त्रास मला नाही तर त्या गोष्टीचा त्रास जो आहे तो तुम्हाला होतो. हे बोलून ती त्याच्यावरती चिडते, त्याला म्हणते की आता ह्याच्या पुढे तुम्ही तुमची काळजी नीट घ्यायची आहे बरं का, अजिबातच तुम्हाला मी हलून देणार नाही आहे आणि तुमचं जे सगळं पथ्य आहे ते आता माझ्या हातात आहे एवढं मात्र तुम्ही विसरू नका का. आणि आता ह्या पुढेपासून काय खायचं आणि काय नाही तुम्ही हे सगळ्यांनी सगळं माझ्या हातात आहे एवढं तुम्ही लक्षात ठेवा, असं म्हणून ती पार्थला चिडवत असते. त्यासोबतच पार्थ हा खूपच जास्त आनंदात असतो, कारण जी काव्या आहे ती तिचा फोन घ्यायला त्याच्या जवळून जाते आणि त्यासोबतच दोघेजणं हे एकमेकांकडे पाहत असतात. त्यांचा हा रोमॅन्टिक सीन खरंच खूप भारी असतो. त्यासोबतच दुसरीकडे जी काव्या आहे ती पण पार्थकडे पाहत असते आणि त्यासोबतच पार्थकडे पाहून तिच्या डोक्यात पण वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या फिरत असतात. तर लगेचच काव्या ही पार्थला thank you म्हणते. त्याला म्हणते की तुम्ही मला वाचवलं ही माझ्यासाठी खूप जास्त मोठी गोष्ट आहे, मला खरंच खूप जास्त भीती वाटत होती. तर लगेचच जो पार्थ आहे तिला म्हणतो की अहो, हा तुमच्यासाठीचा माझा वेडेपणा होता, तुमच्यासाठी मी पण धावून येऊ शकतो, एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा. हे ऐकून काव्याला खूप बरं वाटतं. काव्या पार्थकडे बघून हसू लागते. त्यासोबतच पार्थ जो आहे तो पण काव्याला पाहून हसू लागतो, कारण काव्याने पण त्याच्यासाठी हातामध्ये दिवा धरलेला असतो आणि तो पण तापता दिवा, जेणेकरून तिचा हात जो आहे तो भासतो. त्यासोबतच लगेचच जी काव्या आहे ती तर पार्थला म्हणते की हे बघा, हे ते फ्रेंडशिप बँड आहे आणि हे जे फ्रेंडशिप बँड आहे हे तुम्ही मला बांधा, कारण आजपासून आपण एकमेकांचे फ्रेंड्स आहोत आणि त्यासोबतच कुठलंही संकट आलं तर आपण एकमेकांना सामोरे जायचं, एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा. असं म्हणून पार्थ म्हणतो की मी तसं पण तुमच्या प्रत्येक संकटामध्ये रक्षक म्हणून येणार. आता ह्यावेळेस तुमची बाजू होती तर तुम्ही पण आलं. असं बोलून काव्या जी आहे ती लगेचच पार्थच्या हातावरती फ्रेंडशिप बँड जी आहे ती बांधून टाकते. त्यासोबतच इथे जी काव्या आहे खरेत ती लगेच पटकन बोलते की फ्रेंडशिप बँड जे असतं ते मैत्रीचं असतं, पण मी कुठे तुम्हाला अजून माझं मित्र मानलंय. तर ह्याच्यावरती जो पार्थ आहे तो एकदम शॉक होतो आणि म्हणतो की अहो तुम्ही प्लीज असं करू नका, मला खरंच कळणार नाही. तर इकडं जो जीवा आहे तो त्या जो बिल्डर आहे म्हणजेच भास्कर त्याच्यावरती चिडतो. इकडे पार जो आहे तो तर काव्याला बघून हसत असतो, तो पण वेड्यासारखा. इकडे जो भास्कर आहे तो जो आहे तो जीवाला खूपच कठीण अशी अट देतो. ती कठीण अट पाहून जो जीवा आहे तो तर खूप जास्त रडापर्यंत येतो, कारण त्याला ती अट अजिबातच मान्य नसते. त्या अटला ऐकून त्याची तळपायातली आग जी आहे ती मस्तकात जाते, कारण त्याची अट ही अशीच असते. त्याला पहिली अट तर असते की काही करून जीवाचं लग्न तोडून मला माझ्या बहिणीला तिकडे उभं केलं आहे. दुसरीकडून लगेचच तो म्हणतो की माझ्या बिल्डरबरोबर तुझ्या बायकोला एक रात्र. तो इतक्यातच एवढंच बोलतो की जो जीवा आहे तो पेटून उठतो. त्याच्या डोक्यात अजिबातच रान जो आहे तो सहन होत नाही. त्यासोबतच जो जीवा आहे तो त्या माणसाला वडापाव मारायचा प्रयत्न करत असतो. लगेच त्याच्यासोबत असलेला जो दुसरा माणूस आहे तो त्याला वाचवायला येतो. सगळेजण जे हॉटेलमध्ये असतात सगळेजण हे त्याला वाचवायला येतात, कारण आता जीवाच्या हातातून त्याचं मरणं मरणं असतं, कारण की त्यांनी खूपच घाण अशी गोष्ट नंदिनीबद्दल बोललेला असतो. त्यासोबतच जीवा जो आहे तो खूपच जास्त चिडून जातो आणि त्याला माहिती असतं की नेमकं तो काय आणि कशाबद्दल बोलतोय, पण त्याला ही जी गोष्ट आहे ती सहन होत नाही. लगेचच तो जो जीव आहे तो नंदिनीचा फोकने घ्यायचा प्रयत्न करत असतो. त्यासोबतच नंदिनी जी आहे ती लगेचच हे बाजूला काढते आणि जो जीव आहे त्याला उठवायचा प्रयत्न करते कोणीतरी. लगेचच इकडे जे काव्या आहे ती बाहेर येते. काव्या आणि नंदिनी दोघे पण गिफ्ट्स पॅक करत असतात. इकडे जो जीवा आहे तो खूपच जास्त चिडलेला असतो. काव्या लगेचच येते. नंदिनी त्याच्या बाजूला बसून ती सगळ्या गोष्टी आनंद निवासच्या पॅक करून ठेवायचं काम करत असते. नंदिनीला खूपच जास्त उदास पाहून काव्याला अजिबातच छान वाटत नाही. काव्या लगेचच नंदिनी ताईला तिच्या म्हणते की नंदिनी ताई, नेमकं काय झालंय, तू मला सुद्धा सांगणार नाहीस का? मी तुझी किती हेल्प करते पण तू अशीच आहेस, तर आता ह्याला काय करायचं? तर ती तिला म्हणते की मला सांग, तुझ्या जे मनातलं जे दुःख आहे ते खरंच मनापासून कमी होईल, नाहीतर तुझ्या मनामध्ये जे दुःख आहे ते तुला अजूनच खचून ठेवत राहील. असं म्हणून नंदिनी तिला खूपच जास्त तिच्यासमोर रडू लागते. तिला काय करू काय नाही हेच कळत नाही. त्यासोबतच जी काव्या आहे ती खूप चिडते. तर लगेचच काव्या जी म्हणते, नंदिनी म्हणते काव्याला की आपलं जे आनंद निवास आहे ते आपल्या घरातून निघून गेलं आहे. असं म्हणून काव्या जी आहे ती शॉक होते. तिला काहीच आता बोलू की नाही हे कळत नाही. त्यासोबतच ती म्हणते की अगं पण ताई, हे सगळं झालं तरी कसं म्हणून, आणि तू ही गोष्ट मला आत्ता सांगतेस, 15 दिवसासाठी त्यांनी तुम्हाला ती जागा दिली आहे, तुम्हाला कळत नाही का की नेमकं तुम्ही काय करताय आणि काय नाही ते. असं जीवाबद्दल काव्या ही जी आहे ती नंदिनीला सांगत असते. आणि त्यासोबतच काव्या ही नंदिनीला धीर द्यायचा प्रयत्न करते, कारण नंदिनी खूपच खचून गेलेली असते. तिच्या मनामध्ये आता दुसरं काहीच नसतं. तिच्यामध्ये मनामध्ये फक्त एकच असतं की मला आता काहीही करायचं आहे, कुठल्याही हद्दपार करायच्या आहेत, पण मला माझं आनंद निवास हे पुन्हा एकदा हवं आहे आणि मी काहीही करून ते माझं आनंद निवास पुन्हा एकदा करून घेईनच. एवढं मात्र काव्याला म्हणते की पण ह्या सगळ्या गोष्टी इतक्या सोप्या नाही आहेत. एवढे पैसे मी कुठून अरेंज करणार आहे आणि कसे अरेंज करणार आहे या गोष्टीचं तर आता मला काही सुचनाच झालं आहे. मला कळत नाही आहे की मी काय करू आणि कसे ते पैसे घेऊ. पण इकडे असलेलं जो असं वाटतं की आता इकडे जीवाला यायला हवं. जीवाने तर मला प्रॉमिस केलं आहे की मी काहीही करून तुझं आनंद निवास तुझ्यापर्यंत आणून पोचवेलच आणि मला त्यांचे हे जे होप आहेत ते सोडायचे नाही आहेत, कारण की त्यांच्या होपमुळेच मी अजूनपर्यंत तरी शांत आहे. त्यासोबतच ती जे खोटंवाला आनंद निवास असतं घराचं ते ती पाहत असते. तिला असं वाटतं की किती वाईट दुनिया आहे ही, कारण की फक्त माझ्या आयुष्यातच प्रॉब्लेम आहेत. पण इकडे लगेचच तिकडे मानिनी येते. मानिनी ही लगेचच काव्याला म्हणते, काव्या तू जरा माझ्यासोबत येतेस का गं? मला तुझ्यासोबत काहीतरी खूपच जास्त महत्त्वाचं बोलायचं आहे. हे ऐकून काव्या ही शॉक होते, नंदिनी पण शॉक होते आणि लगेचच नंदिनी ही जी आहे ती काव्याला म्हणते की हो काव्या जा तू, मी आहे इकडे शांत बसलेली आहे. असं म्हणून काव्या जी आहे ती मानिनीसोबत साईडला जाते. सोबतच जी मानिनी आहे ती तर काव्याला म्हणते की नंदिनी, काव्या ही खूपच जास्त चांगला पारचं लक्ष ठेवते, हे पाहून मला खूपच जास्त आवडतंय, असं म्हणून तिथे निघून जाते. इकडे जी वसू आत्या आहे ती लुडो खेळत असते. तिला त्याच्यामध्ये सगळे पंजे वगैरे माहिती असतात आणि त्यासोबतच इथे जी रम्या आहे ती तिकडे येते, ती तिला म्हणते की अगं तू लुडो कशी काय खेळू शकतेस म्हणून, खरं तर आपल्या घरामध्ये परिस्थिती काय आहे आणि तू काय करतेस आई. तर त्यासोबतच त्यांचा लगेचच नवीन प्लॅन हा रेडी होऊन जातो आणि तो रेडी असलेला नवीन प्लॅन जी रम्या आहे ती ऐकते आणि रम्याला खूपच जास्त आवडतो आणि त्याला आता त्यांना एक्झिक्यूट करायचं असतो. दुसरीकडे नंदिनीला भास्कर काकांचा फोन येतो आणि त्यासोबतच ते जो भास्कर काका आहे तिकडून बसून तिला म्हणतात की हे बघ नंदिनी, माझं नीट लक्षात ठेव की मला आता ह्यापुढे तुझ्याशी काहीच बोलायचं नाही. तुझा नवरा एक नंबरचा हरामखोर आहे आणि खूपच जास्त नालायक. त्यांनी माझा असा हाल केला आहे की मी आता 4 दिवस कुणाला तोंड दाखवायचा लायकीचं नाही राहिलो आहे. त्यांनी मला इतकं मारलं आहे, ते पण अख्ख्या कॅफेमध्ये, जेणेकरून माझी सगळी इज्जत गेली आहे. असं म्हणून भास्कर जो आहे तो नंदिनीचा जो फोन आहे तो ठेवून देतो आणि त्यासोबतच तिला एक म्हणतो, एवढं मात्र लक्षात ठेव की माझी मुलगी ही चांगली होती आणि तिने अजून मूव्ह ऑन केलं नाही. फक्त तुझ्या आणि तुझ्यामुळे ना तू आता स्वतःचं लग्न होऊन दिलंस नाही, तू माझ्या मुलीचं लग्न होऊन दिलंस, ते पण त्या पार्थसोबत. खरं तर म्हणून माझ्या मनामध्ये हा राग होता आणि हा राग मी आता काढलाय. आता तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही करा, ते पण ऑन डेट. आणि एवढं मात्र लक्षात ठेवा की लाईफ ऑन डेट आहे, लाईफ टाईम नाही आहे, एवढं तुम्हाला कळत असेल. एवढं बोलून भास्कर जो आहे तो नंदिनीला खूपच चांगली अशी धमकी देतो आणि त्यासोबतच तिला म्हणतो की आता तुम्ही पण सावध राहा, जीवानी जसं माझ्यावरती हल्ला केला आहे तसं मी त्याच्यावरती काहीही करून देऊ शकतो, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. नंदिनी म्हणते की प्लीज तुम्ही जीवाला काहीच करू नका, खरं तर त्यांनी चुकून ह्या सगळ्या गोष्टी केल्या आहेत आणि त्यांचा मनापासून अजिबातच तसा हेतू नव्हता, कारण की ते सकाळी तुमच्यापर्यंत खूपच चांगले पोचले होते. तुम्हाला अजिबातच त्यांनी म्हणाले होते की काही गेल्यावरती मी दुसऱ्या सोसायटीजमध्ये जाऊन माझी जी आहे ती फाईल दाखवेल आणि ते लोकं तरी मला नक्कीच कामावर ठेवतील. असं म्हणून लगेचच जो जीवा आहे तो कामाच्या शोधामध्ये बाहेर असतो. थोड्या वेळाने जेव्हा नंदिनी जी आहे ती फोनवरती बोलत असते भास्कर काकांसोबत आणि लगेचच जेव्हा फोन ठेवते इतक्यातच तिकडे जीवा हा आतमध्ये येतो आणि जीवाला पाहून नंदिनी अजिबातच काहीच बोलत नाही, कारण भास्कर काकांनी जे जे काय फोनवरती सांगितलं त्याच्यावरती तिचा विश्वास होत नाही.
तर जीवा जसा आतमध्ये येतो तशी नंदिनी ही ताबडतोब त्याच्यावरती भडकते. त्याला म्हणते की तुम्हाला काय गरज होती की तुम्ही असं सगळं करायला जाऊन, त्यांनी जाऊन किती घाणघाण शब्द बोलले तुझ्याबद्दल, एवढं तुला माहिती आहे का, म्हणून मी त्याच्यावर चिडलो आणि त्याला मारायचा प्रयत्न केला. तर इकडे जी नंदिनी आहे पण प्रत्येक गोष्ट ही मारण्याने सुटते का, एवढं तुम्हाला माहिती आहे का, असं म्हणून ती त्याला सांगत असते. जी नंदिनी आहे तिला आता खूपच जास्त रडू येतं. तिला असं वाटतं की आता भास्कर काका जे आहे ते नाही आपलं ऐकणार आणि नाही सुद्धा ते आपल्याला आपलं आनंद निवास आहे जे देणार नाही. खरं तर मला खूपच जास्त रडू येतंय, पण आपलं जे आनंद निवास आहे ते आपलं आहे हे तुम्हाला कळायला पाहिजे होतं जीवा, आणि त्याला आपण आपलं दुसरं घर म्हणतो एवढं पण तुम्हाला कळत कसं नाही आहे, असं म्हणून लगेचच जी नंदिनी आहे ती जीवावर चिडते. जीवाला म्हणते की मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती जीवा, मला असं वाटलं तुम्ही काहीतरी चांगला मार्ग काढाल. तर इकडे जी काव्या आहे ती विचार करत करत खोलीमध्ये येते. नंदिनीताईची अवस्था ही तिला पण अजिबातच बघवत नसते, कारण नंदिनीताई ही तिची सख्खी बहीण आहे आणि तिला त्रासामध्ये बघणं तिच्यासाठी खूपच कठीण असतं आणि त्यासोबतच तिच्या हाताला लागलेलं असतं तर ते सुद्धा तिला त्रास होत असतं. इतक्यातच तिथे मानिनी येते आणि जी मानिनी आहे ती त्या बाऊलमध्ये काहीतरी घेऊन आलेली असते. लगेचच तिथे असलेली जी काव्या आहे ती त्यांना पाहते आणि ती त्याला म्हणते, लगेचच मानिनी म्हणते की हे बघ, आजपर्यंत जे काही मी तुझ्यासोबत बोलले हे रागात बोलले, पण काही गोष्टी आहेत त्या मला अजूनही खचतात. हे बोलून मानिनी तिच्या हातावरती ते जिने आणलेलं औषध असतं ते लावू लागते. तिच्या हाताला इतकी जास्त आणि मोठी जखम झालेली असते की ते पाहून खूपच जास्त वाईट वाटत असतं. आणि लगेचच जेव्हा मानिनी ही काव्यांना म्हणते की काव्या, हे बघ, माझा तुझ्यावरती खूपच जास्त विश्वास आहे, पण काही वेळा असं का वाटतं की तू हे जे आहे ती आम्हाला फसवतीयस आणि त्या फसवेपणा आम्हाला समजून येत नाही आहे. तर काव्या जी आहे ती काहीच बोलत नाही, ती फक्त आणि फक्त मानिनीचं ऐकून घेत असते, कारण तिला असं वाटतं की काकूंनी जर काही बोललं तर त्यांच्या बोलण्यामधून काही गोष्टी क्लिअर होतील की नेमक्या त्या माझ्याशी असं का वागतायत म्हणून. आणि त्यासोबतच मानिनीच्या तर मनामध्ये काव्याबद्दल वेगळेच विचार असतात.
जो.
जेव्हापासून काव्याने हातावरती दिवा ठेवलेला असतो तेव्हापासून तर मानिनीचं जे वाईटपणा असतो काव्याच्या बाबतीत तो थोडा कमी झालेला असतो. कारण मानिनीला वाटतं की कदाचित काव्य जी आहे ती चुकीचं काही करत नाही आहे, पण तिला अजूनसुद्धा इतकी खात्री नसते. म्हणूनच तिला आता खात्री करून घ्यायची असते की नेमकं काव्याच्या मनामध्ये तरी काय चाललं आहे आणि त्यासोबतच तिला पार्थबद्दल नेमकं काय वाटतं. आणि त्यासोबतच आजचा भाग इथे संपतो.